सचिन कृष्णराव वैकर.
बरं, एकूण madha loksabha मतदारसंघाचं धामधूम चालू आहे. तुमचं गाव कोणतं?
करमाळा.
बरं, मग इथं काय परिस्थिती आहे एकूण करमाळा तालुक्यामध्ये काय कशी परिस्थिती आहे?
सध्या परिस्थिती निंबाळकर सहित व्यवस्थित आहे. खासदार निंबाळकर यांनी पूर्वीपासून निधी उपलब्ध भरपूर करमाळ्यासाठी करून दिला. याच्या आधी एवढा निधी कधी पवारसाहेबाच्या काळात मिळाला नव्हता. पवारसाहेब ज्यावेळेस होते, शरद पवार, त्यावेळेस तालुक्यात कधी फिरले नाहीत ते. त्यांनी कधी निधी उपलब्ध करून दिला नाही आणि पाठपुरावा कुठला केला नाही. निंबाळकर साहेबांनी इथं जसं जातीने लक्ष घालून वेळोवेळी सगळ्या ठिकाणी सगळ्या गोष्टीमध्ये आमदार साहेबाला सध्या आता मामा संजय मामा त्यांच्याबरोबर आहेत, यांनी या दोघांनी मिळून निधी सध्या भरपूर उपलब्ध करून व्यवस्थित सुस्थितीत आहे सध्या करमाळा स्थिती.
लोक मतदान कोणाला करतील आता?
निंबाळकर साहेबांना.
बरं, किती टक्के मतदान होईल इकडं तुम्हाला वाढ म्हणजे कसं वाटतंय, कुणाला किती टक्के होईल?
खासदार.
राष्ट्रवादीला किती टक्के होईल आणि भाजपला किती टक्के होईल?
राष्ट्रवादी सध्या सध्या रे काय 40%पर्यंत जाईल.
बरं.
हां, 55%पर्यंत निंबाळकर साहेबाचं होईल. आणि सध्या सध्या वस्तुस्थिती पाहता उन्हामुळं माणसं बाहेर पडत नाहीत. 55 ते 60% सगळ्या म्हणजे माढा तालुक्याचं मतदान सगळं पूर्ण होईल, त्याप्रमाणे त्याचा हिशोब धरला जाईल.
मागच्या वेळेला विजयसिंह मोहिते पाटील पण या मतदारसंघातून निवडून आले होते, तेव्हा त्यांनी काय कामं केली का?
साहेबांनी केली ना कामं त्यावेळेस. निधी त्यांनी निधीला थोडं अपुरं, थोडं करमाळ्याकडं दुर्लक्षित होतं, पण निंबाळकर साहेबांनी जो जोम धरला तसं मग मोहिते पाटील साहेबांचा नव्हता जोम. आणि निंबाळकर साहेब आठ म्हणजे महिन्यात 3 ते 4 वेळा प्रत्येक गल्ली गल्ली, खेडोपाडी, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक व्यवस्थित म्हणजे सुस्थिती संपर्कात आहेत जनतेच्या.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.